सर्व कंपन्यांचे नेट. स्वस्त झालंय आता सर्व कंपन्यांचे नेट, म्हणून होत नाही प्रत्यक्ष मित्राची भेट, म्हणून होत नाही प्रत्यक्ष मित्रांची भेट. सर्वजण आता झालेत बोलण्यात एकदम शेट, सर्वजण आता झालेत बोलण्यात एकदम शेट, होईल की नाही माझ्या प्रत्यक्ष मित्राची भेट, होईल की नाही माझ्या प्रत्यक्ष मित्राची भेट. घरी बसूनच आता दूरवर बोलतात थेट, घरी बसूनच आता दूरवर बोलतात थेट. स्वस्त झालंय बोलणं पण होत नाही भेट, स्वस्त झालंय बोलणं पण होत नाही भेट. खरंच खरंच महाग व्हायला पाहिजे मोबाईलचा नेट, खरंच महाग व्हायला पाहिजे मोबाईलचा नेट. झालीच पाहिजे आता कवी मित्रांची भेट, झालीच पाहिजे आता कवी मित्रांची भेट.